Kolhapur शहरातील सर्व स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. मात्र बेडची अपुरी संख्या आणि लाकूड शेणींची उपलब्धता कमी असल्यानं पंचगंगा स्मशानभूमीत गॅस दाहिनी बसवण्यात आली होती. कोरोनानंतर वापरच होत नसल्यानं या गॅस दाहिनीत बिघाड झाला होता. आता ही गॅस दाहिनी काढून नवीन गॅस दाहिनी बसवण्याचं काम महापालिकेनं हाती घेतलंय. त्यासाठी 1 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याशिवाय कसबा बावडा इथल्या स्मशानभूमीत मिनी इलेक्ट्रिक दाहिनी बसवण्यात येणार आहे. पंचगंगा स्मशानभूमीत दररोज 15 ते 20 मृतदेहांचं दहन केलं जातं. मृतदेहांची संख्या वाढल्यानं दहनासाठीचे बेड कमी पडू लागलेत. शिवाय शेणी आणि लाकडाचीही कमतरता भासतीये. शिवाय शेणी लाकूड जाळल्यानं हवा प्रदूषणात भर पडतीये. त्यावर पर्याय म्हणून स्मशानभूमीत गुजरातच्या अल्फा इक्विपमेंट कंपनीनं 2019 साली मोफत गॅस दाहिनी बसवली. पण पारंपरिक पद्धतीनं मृतदेहाचं दहन करण्याची प्रथा Kolhapur आत रूढ असल्यानं गॅस दाहिनीचा फारसा वापर झाला नाही. 2020 साली corona महामारीमुळे पंचगंगा स्मशानभूमीत मृतदेह दहन करायला बेड कमी पडू लागले आणि काही काळ गॅस दाहिनीचा वापर झाला. corona काळात 665 मृतदेहांवर गॅस दाहिनीत अग्निसंस्कार करण्यात आले. पण कोरोनाचा प्रादुर्भाव संपला आणि गॅस दाहिनीचा वापरही थांबला. गेली 3 वर्ष गॅस दाहिनी बंद राहिल्यानं त्यात बिघाड झाला. गॅस दाहिनी दुरुस्तीसाठी आवश्यक स्पेअर पार्टही मिळत नव्हते. त्यामुळे ही गॅस दाहिनी काढण्यात आली असून त्या ठिकाणी आता पुन्हा नवी गॅस दाहिनी बसवण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेनं 1 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. दुसरीकडे कसबा बावडा इथल्या स्मशानभूमीत मिनी इलेक्ट्रिक दाहिनी बसवण्याचा प्रस्तावही मंजूर आहे. त्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत महापालिकेला निधीही मिळाला आहे. पण पुन्हा नव्यानं गॅस आणि इलेक्ट्रिकल दाहिन्या बसवल्या तर नागरिकांकडून त्याचा वापर होईल का याबाबत शंका आहे. त्यामुळं आधी जनप्रबोधन करणं आवश्यक आहे.